तारीख सव्वीस फेब्रुवारी, महाशिवरात्रीची पहाट, वेळ साधारण सकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान. आणि ठिकाण कोणतं, तर ठिकाण पुण्यातल्या स्वारगेटचं बस स्टँड, जिथे मी आत्ता उभा आहे. घटना काय घडली तर सव्वीस वर्षांची मुलगी इथे आली होती, फलटणला जायचं म्हणून ती थांबली होती. एकाने तिला फूस लावली आणि शिवशाही बसमध्ये तिच्यावर बलात्कार झाला. सकाळी साडेपाच वाजताची घटना आहे. कोणत्या ठिकाणची? स्वारगेट बस स्थानक, जिथे मी आत्ता उभा आहे. इतकं शॉकिंग आहे सगळं. बघा, पुण्यात शिवाजीनगरचं जे नवीन तिकडे बस स्टँड केलंय ते आणि स्वारगेट हे आपण असं म्हणू की सगळ्यात जास्त बिझिएस्ट असलेले बस स्टँड आहेत. दिवस रात्र इथं वर्दळ असते. स्टँडमध्ये रात्री जरी बसेस कमी असल्या तरी सुद्धा आगारामध्ये थांबलेल्या बसेस असतात. रात्री येणाऱ्यांची संख्या असते. या स्टँडच्या बाहेर चोवीस तास गाड्या, प्रायव्हेट गाड्या असतील, तिथे रिक्षा असतील किंवा जे रस्त्याच्या बाजूला फ्रुट्स असतील किंवा फूडचे स्टॉल्स हे सगळे लागलेले असतात. अशा ठिकाणी पहाटे साडेपाच वाजता घटना घडली. कोणत्या गाडीत? ही शिवशाही, ज्याला आता इथं बॅरिकेटिंग केलंय आणि एव्हिडन्सेस असतील किंवा आता येणाऱ्या काळात पुरावे जेव्हा सगळ्यात गोळा करायचे असतील, कारण रेपची केस आहे, सिव्हिअर इश्यू आहे. या शिवशाहीमध्ये ही सगळी घटना घडली आहे महाराष्ट्र राज्य परिवहनची आणि जय महाराष्ट्र लिहिलं त्याच्यावरती. नक्की कसं झालं, काय झालं, या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. पण त्याआधी हे हा एरिया तुम्ही बघा, इतक्या लोकांनी व्यापलेला असतो कायम. तुम्ही इथं कधी या स्वारगेटला, तुमचे अनुभव असतील तर कमेंटमध्ये शेअर करा, पण स्वारगेटला कायम गर्दी असते. निर्मनुष्य असा काही swargate bus stand हा एरिया कधीच नाही. जिथं बलात्कार झाला त्या भागात सीसीटीव्ही किती तुम्हाला ते पण दाखवतो. हा इथे वरती एक तुम्हाला दिसेल, ज्या होर्डिंगच्या इथे बाजूला सीसीटीव्ही, तो मुव्हिंग सीसीटीव्ही, तो फिरतो, तो त्या साईडला जातो, आता परत तो हळूहळू परत या साईडला येईल. तो एक सीसीटीव्ही आहे. जिथं बस उभी आहे त्याच्या समोर एक मोठा खांब लागलाय. हा खांब पण कोणता आहे? हा रोटेटिंग सीसीटीव्ही. हा पण तीन बाजूंना वेगवेगळ्या ठिकाणी याचा आहे आणि तो सुद्धा आतमधल्या साईडने ब्लिंक होतो. त्याला खाली तिथं बोर्ड लावलेला आहे की पुणे शहर पोलिसांकडून, आणि तिथे लिहिलंय की तुम्ही सीसीटीव्हीच्या कक्षेत आहात आणि त्याच्या तुम्ही सीसीटीव्हीच्या तुम्ही याच्यात आहात. हा प्रकार कसा घडला ते सांगण्याच्या आधी मला हे सांगणं महत्त्वाचं आहे की जिथे तो झाला त्याच्यावरून हे सगळं आता शॉक वेव्स तयार होत आहेत. कारण सीसीटीव्ही इथे बसवलेले आहेत मेन स्टँडच्या स्टँडच्या मध्यभागात मी उभा आहे, जिथं ही बस रात्री पार्क केलेली होती. बसवर लिहिलंय सोलापूर स्वारगेट बस. मुलगी निघाली होती कुठे? फलटणला, म्हणजे साताऱ्याच्या दिशेने. गाडीचा क्रमांक आहे एम एच शून्य सहा, म्हणजे रायगडचं पासिंग आहे.
B W zero three one nine. आता गाडीला <clears throat> barricade लावलेत, गाडी पूर्ण बंद केली कारण पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. थोड्या वेळाने तिथे टीम्ससुद्धा पोहोचतील, ज्या टीम्स तिथे आतमध्ये काही एव्हिडन्सेस असतील या सगळ्याचे तर कलेक्ट करतील. पण प्रसंग काय होता मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. आता एक्झॅक्टली इस सबको अंजाम कैसे दिया गया इस वारदात को, ते आपण समजून घेऊ. त्याचं कारण असं आहे, <clears throat> सव्वीस वर्षांची मुलगी पुण्यात काम करत होती, ती फलटणला तिच्या घरी निघाली होती. पहाटे ती इथे आली फलटणची बस पकडायची म्हणून बस पकडायची म्हणून ती इथे आली, थांबली होती. तिच्या बाजूला सीसीटीव्ही मध्ये असं दिसतंय की एका बसचा ड्रायव्हर सुद्धा आहे, तो ड्रायव्हर तिथून निघून जातो. एक मुलगा इथे येतो, साधारण छत्तीस वर्षांचा युवक असेल तो, नाव dattatray gade, जो या सगळ्या प्रकरणातला आरोपी. dattatray gade तिथे येतो, तिच्याशी बोलतो. तिच्याशी बोलल्यानंतर विचारतो हिला तुम्हाला कुठे जायचंय ताई काय, ती म्हणते मला फलटणला जायचंय. तो असं सांगतो की अहो फलटणची गाडी इथे नाही लागत आहे, फलटणची गाडी त्या साईडला लागणार आहे. मग सकाळी साडेपाचची वेळ होती, ती परत तिकडून त्यासोबत आली. तो म्हणतो त्या साईडला आहे, मी पण तिकडेच चाललोय असं म्हणून तो परत इथे येतो. त्या ठिकाणाहून जिथे ॲक्च्युली सातारा समोर तुम्हाला बोर्ड दिसत असेल बघा, या साताऱ्यापासून इथे ते पास केंद्र आहे आणि त्याच ठिकाणी साताऱ्याला जाणाऱ्या स्वारगेटवरूनच्या शिवशाही असतील या सगळ्या गाड्या तिथून पलीकडच्या बाजूने लागतात. त्याच्या पास केंद्राच्या बाजूलाच तिथे गाड्या सुद्धा आता दोन तुम्हाला शिवशाही उभे दिसतील ज्या निघाल्या आहेत तिकडं सातारा साईडला. एक एम एच नऊ म्हणजे कोल्हापूर पासिंगची एक तिथं गाडी सुद्धा उभी आहे. तर तिथून ते दोघं इकडं चालत येतात. सीसीटीव्ही मध्ये सगळं दिसतंय की हा तरुण आणि तरुणी दोघं चालतायत. तो तिला फूस लावतो, तो तिला म्हणतो तुम्ही कुठून आलात, काय आलात वगैरे, ओके इकडे चाललाय का, असं त्यांच्यामध्ये बोलणं होतं. आणि अगदी हे तीस ते चाळीस मीटरचं अंतर पार करून दोघं इथे येतात. तो म्हणतो अहो बस पुढच्या बाजूला लागली. ती म्हणते कोणत्या बाजूला बस लागली? ती ही बस इथे दोघांत येतात. ती म्हणते पण अंधार दिसतो, बसमध्ये कुणीच नाहीये. तो म्हणतो तिला की तुम्ही वरती चढा आणि फ्लॅश लावा, लेट नाईटची बस आहे आणि त्यामुळे उशिराची बस असल्यामुळे आत्ता त्या बसमध्ये कुणीच नसेल कदाचित, फ्लॅश लावा असं तो म्हणतो. ती तरुणी याच दरवाजाने वरती बसमध्ये चढते आणि हाही तिच्या मागे मागोमाग जातो आणि स्वारगेटच्या एस टी स्टँडच्या अगदी सेंटर म्हणजे मध्यावरती हा संपूर्ण प्रकार घडतो. त्यानंतर ती मुलगी गाडीतून उतरते, तोही उतरतो गाडीतून, ती उतरते मागोमाग, ती बस पकडते, ती निघते. जाताना ती सकाळी सकाळी पहाटेच्या एका मित्राला फोन करते. मित्र सांगतो की तुला पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे. मुलगी परत गाडीतून निम्म्यात उतरते, जवळच्या पोलीस स्टेशनला जाते, सगळा प्रकार सांगते आणि दुपारनंतर ह्या सगळ्या गोष्टी उघडकीस येतात. लाज याची वाटतीये की असे नराधम अजूनही मोकाट आपल्या समाजात फिरतायत. दुर्दैवाने त्याने तिला तिथे फूस लावले, ती त्या सगळ्यामध्ये अडकली, ती त्याच्या बोलण्यामध्ये गुंतली आणि पुढे पुढे गेली आणि तिला खरंच असं वाटलं की इथे बस नाही, बस दुसरी, म्हणून ती इथे आली. पण मूळ मुद्दा असा आहे, आठ क्राईम ब्रांचच्या टीम त्याला शोधतायत. हा कुठला आहे? शिरूर, म्हणजे पुणे ग्रामीणच्या तिकडच्या भागातला आहेत. डॉग स्क्वॉड्स आता तिथे दिलेले आहेत. मी आत्ताच प्रार्थना पाटील डी सी पी त्यांच्याशी बोललो, यांच्या अंतर्गत हा सगळा तपास आहे. डॉग स्क्वॉड्स गेलेले आहेत की तो कुठे आउटस्कर्ट्समध्ये लपून जर बसला असेल तर त्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, या प्रकरणात जेव्हा ते बलात्काराचं प्रकरण एफ आय आर रजिस्टर झाली, आता या सगळ्यात मुलीच्या जबाबानंतर तिला मेडिकलसाठी पाठवण्यात आलेलं होतं. मेडिकल झाली आहे, प्रकृती स्थिर आहे. पण ज्या ठिकाणी हा प्रकार घडतोय ते ठिकाण परत एकदा तुम्ही बघा. इकडे साताऱ्याला जाणाऱ्या गाड्या आहेत, या साईडला सांगली मिरज आहे, तिकडे ठाण्यासाठी शिवनेरी लागत आहेत. आणि हे स्वारगेटचं बसस्थानक आहे पुणे विभागाचं, जिथून राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या बसेस जातात. आता त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचा प्रकार घडला आहे, जिथे तुम्हाला सीसीटीव्हीज दिसतात. ही बस थांबली, त्याच्या समोर आणखी एक सीसीटीव्ही आहे. सगळ्यात शॉकिंग गोष्ट काय आहे, आगार प्रमुख असतील किंवा आगारमधल्या जी माणसं आहेत ज्यांच्याकडे बसस्थानकाची जबाबदारी मॅनेजमेंटची, यांना याची काही कल्पनाच नाही. आता पोलिसांनी त्यांना सांगितलं, मग ते तर तिकडे गेलेत पोलीस स्टेशनला. मी इथे येऊन तुम्हाला दाखवण्याचं मूळ कारण हेच होतं की घडलेला प्रकार जरी धक्कादायक असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये नक्की कशा पद्धतीने गोष्टी वर्कआउट झाल्यात हे इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, हळूहळू तो सुद्धा पुढे येईल. पण स्वारगेट सारख्या इतक्या वर्दळ असलेल्या ठिकाणी सीसीटीव्हीच्या अंडर हे सगळं घडलं. आता शिवनेरीची रचनाच अशी आहे की याच्या आतमध्ये जर आत्ता जरी कोणी बसलं असेल तरी तुम्हाला कळणार नाही. त्याचं कारण असं की हा एक दरवाजा आहे, याच्या आतमध्ये तिथे आणखी एक तुम्हाला दरवाजा दुसरा दिसेल. त्यानंतर आतमध्ये सगळे एसीचं कंपार्टमेंट, म्हणजे आपण एसी असं तिथे सुरू होतो. आता या गाडीला वरती फिल्मिंग केलेलं आहे काचेला. आता याच्या आतमध्ये लांबून जर कोणी बसला असेल तर तुम्हाला खरंच कळणार नाही, असे ते फिल्म्स आहेत. सो ते फिल्मिंग केलेलं असल्यामुळे आतमध्ये कोण आहेत काय नाही काय नाही या गोष्टी कळतच नाही आहेत. त्यातून गाडीला कर्टन आहेत, म्हणजे पडदे लावलेले आहेत, त्यामुळे तर शक्यताच नाही. पण ज्यावेळी हे सकाळचे वेळ होतं, म्हणजे तो उन्हाळा सुरू झाला आहे आपल्याकडे, सहा वाजेपर्यंत आता सगळं उजेड पडू लागतो. साडेपाच वाजताची सगळी घटना आहे, याबद्दल कोणालाच कशी माहिती नाही आहे. आगारातल्या सुद्धा लोकांना याबद्दलचं काहीच गोष्टी माहीत नाही. पोलिसांकडे आता प्रकरण गेलंय, पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायत, आरोपी अजून फरार आहे, टीम्स वगैरे दाखल केले आहेत. पण इतक्या मोठ्या भागामध्ये, इतक्या वर्दळीच्या ठिकाणी सकाळी, म्हणजे स्वारगेट हे असं बस स्टेशन आहे की इथे कायमच गर्दी असते, इथे कायमच लोक असतात, अशा ठिकाणी इतका मोठा प्रकार घडतोय. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.